जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या दहाव्या वर्षीही वीरशैव व्हिजनच्या वतीनं बसव व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं आहे.
तीन दिवसीय बसव व्याख्यानमालेचं यावर्षीचे पहिले पुष्प शनिवारी चार एप्रिल रोजी प्राध्यापक राजा माळगी, सांगली हे महात्मा बसवेश्वर काल, आज आणि उद्या या विषयावर गुंफणार आहेत. व्याख्यानमालेचं उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते आणि सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे यांच्या अध्यक्षतेखाली, तर शांती एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सिद्धेश्वर पाटील, आडत व्यापारी सिद्धरामप्पा हुलसुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. दुसरे पुष्प रविवार दिनांक पाच रोजी केंद्रीय आयुष मंत्रालयाचे सदस्य डॉक्टर शिवरत्न शेटे हे चला संस्कार जपूया या विषयावर गुंफणार आहेत. दुसऱ्या पुष्पाचं उद्घाटन हृदयरोगतज्ञ डॉक्टर शैलेश पाटील यांच्या हस्ते डॉक्टर प्रकाश घटोळे यांच्या अध्यक्षतेखाली, तर डॉक्टर सिद्धेश्वर वाले, उद्योगपती राजशेखर मिनजगी यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. व्याख्यानमालेचा समारोप सोमवार दिनांक सहा रोजी स्वानंद मोहोळ प्रस्तुत संगीत रजनी या मराठी व हिंदी गाण्यांच्या सुरेल मैफिलीनं होणार आहे. समारोपाच्या पुष्पाचं उद्घाटन उद्योगपती दत्ताअण्णा सुरवसे यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्राचार्य कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या अध्यक्षतेखाली, तर लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अमित अळंगे, सोलापूर जिल्हा मोबाईल असोसिएशनचे उपाध्यक्ष विजय नवले यांच्या उपस्थितीत होणार आहे. सदर व्याख्यानमाला डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह इथं दररोज सायंकाळी सहा वाजता होणार आहे. या व्याख्यानमालेस उपस्थित राहणाऱ्या श्रोत्यांमधून दररोज पाच श्रोत्यांना सोडतीद्वारे आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तरी सोलापूरवासियांनी बसव व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा असं आवाहन वीरशैव व्हिजन उत्सव समितीचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांनी केलं.
प्रस्तुत संगीत रजनी या हिंदी मराठी गीतांच्या सुरेल मैफिलीनं या सर्व व्याख्यानमालेचा समारोप होणार आहे. समारोपाच्या पुष्पाचं उद्घाटन उद्योग उद्योगपती दत्ताअण्णा सुरवसे यांच्या शुभहस्ते, तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभा प्रकुलगुरू श्री डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अमित अळंगे आणि जिल्हा मोबाईल असोसिएशनचे उपाध्यक्ष श्री विजय नवले यांच्या उपस्थितीत होणार आहे. सदरची व्याख्यानमाला डॉक्टर निर्मल कुमार फडकुले सभागृह ए सी हॉल येथे दररोज सायंकाळी सहा वाजता होणार आहे.
या पत्रकार परिषदेस नागेश बडदाळ, आनंद दुलंगे, विजयकुमार बिराजदार, सोमेश्वर याबाजी, राजेश नीला, सोमनाथ चौधरी आदी उपस्थित होते.